असोसिएशनच्या माध्यमातून घेतलं होतं. त्यामुळे त्यांची ही नेत्रदीपक आतिषबाजी. कृपया प्रशासनाला आणि संयोजकांना आपण योग्य ते सहकार्य करा. स्टेजवर अनावश्यक गर्दी करू नका अशी देखील आपल्या सर्वांना नम्र विनंती राहील. स्टेजवर एका बाजूने वर यायचंय, दुसरे आहेत त्यांनी स्टेजवरून खाली उतरा. गर्दी गडबड गोंधळ न करता शांततेत शिस्तीत आपलं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतो. विनंती राहील, स्टेजवर ज्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांनी कृपया गिरमार पत्रकार महेश चव्हाण, सचिन सापते, मृणाल देवकुळे, पत्रकार प्रमोदजी इंगळे, महेश नलावडे आणि सनी शिंदे या सर्वच सन्मान्य पत्रकारांचं अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. बजरंग मोरे, सहदेव मोरे, पांडुरंग मोरे या पेठेगावच्या सर्वच मान्यवरांचं सहर्ष स्वागत. लक्ष्मण कदम, पोलीस पाटील सोनगाव, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय शंकरराव देवरे, जिल्हा नेते शिक्षण समिती, अंकुश लोटेकर, अनिल भिलारे आणि तातोबा भिसे यांचं देखील सहर्ष स्वागत. लक्ष्मण देशमुख, उपसरपंच रवींद्र धर्वे, शशिकांत देशमुख, विशाल देशमुख या सर्वच मान्यवर मंडळींचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर शशिकांत साळुंके मित्र समूह वेनगर गोसावी आपलं देखील सहर्ष स्वागत. मंचावर उपस्थित झालेले संभाजीनगर येथील हर्षल जगदाळे आणि त्यांच्या मित्रपरिवाराचं सहर्ष स्वागत. सतीश रावखंडे यांनी काल देखील महाराज साहेबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्तानं साखर गाठीचं कंसे परिवारातील सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. अशोकदादा साळुंके युवा मंच समर्थ पठार मंचच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं सहर्ष स्वागत. अमित लावंगरे, युवा नेते कळंबे, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. पंचायत समिती सातारच्या सभापती सरिताताई इंदलकर, आपलं देखील पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.